सांगितलं की आदिवासी ठाकर समाजाचा जाहीर पाठिंबा जो कोणी ह्या तालुक्यात फिरकलाच नाही, जो कोणी मतदारांपर्यंत पोहोचलाच नाही, अशा उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. मला या ठिकाणी जाहीर सांगायचं आहे, या ठिकाणी सीताबाई पत्नी आहेत, एकनाथ मेंगाळ आहेत, अनेक तालुक्यातून अनेक गावातून या ठिकाणी ठाकर समाजाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, मतदार उपस्थित आहे. तुम्हाला काही विचारलं का का लोखंडेल पाठिंबा द्यायचा आहे? नाही विचारलं ना. आणि मग एकटा घे ना, कोणला विचारून दिलाय पाठिंबा त्याला? अरे लाज वाटाय पाहिजे त्याला, का एकटा ठाकराच आहे तो आणि आपण काय खेकडा धरा गेलो नाही रे. अरे काय बोलतो आणि काय वागवतो तू? काय एकटाच ठाकरा समजतो ना रे? तू जर असा जर वागायला लागला ना, तुला पुन्हा एकदा मी नैल सोडल्याशिवाय राहणार नाही बरं. हे ध्यानात ठेव. अरे आम्हाला माहित आहे राती काय झालंय, तो 12 खोकी घेतली आणि वाड्यावर त्यांना सांगत याल मतदान करा. काही लाज वाटत आहे का रे? गद्दार गद्दार एकत्र झालं, मतदारांना सांगतो याल मतदान करा. आणि आम्ही या ठिकाणी कोण जमलो माहित आहे का? अरे सगळं एकत्र आलो. आणि मगच्या वेळेस कोण निवडून दिला स्टेजवरून, पण त्या नाही गद्दारी केली ना. आता त्याचाही कार्यक्रम करायचा आहे. मागा सतीश दादा सांगलाय आपल्याला तर मोर काय करायचंय, आणि ती जबाबदारी डॉक्टरांनी घेतली आहे. आणि माझी माहिती प्रमाणे एक मधुभावी पाका विचारवंत आहे, त्यानं जर ठरवला ना चांगलंच ठोकून आणणार आहे. अरे एक विचार करा, ज्याचे नाव गुंठाप जमीन नाही, हा ज्याच्या नावावर राहिलं घर नाही, आणि तो कडक इस्त्री करून चार चाकीत गाडीतून अकोल्यातून हिंडवतो. अरे माझ समोर एक बसल्या नाही ती मंडळी, मग उठायच्या अगोदर वाडे वस्त्यांना जाता भेटायला, आणि तो काही उठवतो 10-11 वाजता सांगतो मला लक्ष ठेव बरं. काय आलं बांधाऱ्यावर काही मळेदाराई जायचं का? अरे असा उमेदवार लागेल आपल्याला. काय ठाकर समाजाच नव, तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज संसदेत उठवला पाहिजे आणि बोलला पाहिजे. चार जण जमतंय गाडीतनी सांगताय चला मळेदाराला खेकडे तुमच्या बापाची वेळ आहे का?
उपाशी तापाशी बायका पोरा दुसऱ्याच्या वावरात कामाला जाता आणि संध्याकाळी त्या माय मावले 2 रुपये घेऊन आले का 150 रुपये पेट्रोल टाकायला आम्हाला फिरायला जायचंय. ते बायानी काय करू नये, माय मला असं दांडकी काढून लावून आणाव त्यांच्या. अरे काय चाललंय, काय वागतं, काय बोलतं तुम्ही? 2 टके संघ घेऊन लग झालं पुढे येणार तुम्ही. आमचे आधार समते सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेचा मला अध्यक्ष तालुक्याचं पद दिला ना, तेव्हा मला सांगला ना, मग पद घेईल पण कंचेच पक्षाचा ते पाठिंबा जाहीर करणार नाही संघटनेचा. मग ते सोमनाथ भाऊंचा आभार मानी तू, कारण मला फोनच केला नाही कोणला पाठिंबा द्यायचा आहे, कारण ते ठरलं ते ठरलं. आणि म्हणून मला सांगायचं मित्र का ह्या तालुक्यात शिर्डी मतदारसंघात जर आपल्याला खरोखर विकास करायचा वया तर आपण सगळ्यांनी भाऊसाहेब वाकचौरेलाच निवडून द्यायला पाहिजे, मशालेच निवडून द्यायला पाहिजे. आणि ठाकर समाजाला मग सांगायचं, जर तुम्हाला मशाल कळत नसतं ना तर आपण रातचा खेकडा उजेडायला राखेलचा टेंबा करून खेकडा धरायचा जातो, बरोबर? मग ही मात्र चिन्ह लक्षात ठेवायची सीताबाई. मदनपती कुणी काय तवा या लक्षात ठेवा. आणि ही जी बुळबुळ चालली ही चार डोक्यांची, सतीश भाऊन बरोबर चांगला आहे, बंदोबस्त करायला लागेल, नाही तर या चांग डोक्यावर बसून मुततील. अरे कुणी मुत्ता आपल्या सगळ्यांना माहित आहे ना, कोण बांधणार आहे तुम्ही मुतातून, कोण नाही तुम्ही मुतातून, कोण कुक झालं आपल्याला सगळं माहित आहे. ध्यानात ठेवा मित्रा हो, या असा जर चालला आता 12 कोकी भेटल्या मोर्च्या वेळेस किती भेटतील सांगता येत नाही. आणि मग आपल्या गाडीत नेऊन कुकून भामकवतील हे सांगता नाही. गाडीत बसताना विचार करून बसा. मा मगची वाईट सांगला ता बाबा हो, वाटूळ सुटली ते वाटूळ जर जायचं नस तर ज्यांचं पाय भक्कम त्या बिल्डिंगला धरून राहा. आणि Akole तालुक्यात कोणाचं पाय भक्कम आहे चांगला माहित आहे, लहानपणापासून माल माहित आहे का आंदोलना, मोर्चा, संघर्ष, जेल या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं चांगलं जवळून देखलंय आणि ठाकर समाजाने देखलंय आणि तालुक्यातील जनतेने पण देखलंय. आणि म्हणून कोण कोणा बरोबर आहे आणि कोण कोणा बरोबर नाही. अरे ज्याचं मला एक गोष्ट सांगा, आपल्या समोर जाऊन नेते मंडळी बसलं का ते फडतुसानं सगळ्यांचं पाय धरलं आणि सगळ्यांबरोबर गद्दारी केली. आणि आता तो कोण धरलाय मग नाव नाही घेत, कारण माझ्यापेक्षा मोठा गडी आहे तो.
विचारवंता नाही मत आहे, पण हे फडसू चाललं मात्र त्याची किंमत नाही. मग मला सांगा, हे असे सारखं यांचं जर समजा पाय धरून जर तो त्यांच्या बरोबर गद्दारी करीत हो तर आपले सारख्यांचा काय आहे? आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी जाता जाता मी एकच सांगेल, काय होतास तू, काय झालास तू, तुझा आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी, तुझा आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी. जाता जाता एवढंच सांगेल की ज्या पद्धतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं जाहीर पाठिंबा दिलाय, नुसता जाहीर पाठिंबाच नव्हे तर प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन पोहोचला आणि चिन्ह समजून सांगितलं, घरात बसले नाही, आपण सुद्धा प्रत्येक घरापर्यंत जा, प्रत्येक मतदारापर्यंत जा, प्रत्येकाला समजून सांगा आणि विजय हा खेचून आणि एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि तो पेट्रोल पंपावाला विरगावाला मला पक्का माहित आहे, त्या पक्का भारी प्रचार करीत मला पक्का देखलाय. म्हणून मला सांगायचं आहे की मित्रांनो, एकजूट ठेवा, विजय निश्चित आहे. एवढं बोलतो आणि माझे भाषण संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.